तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं रक्ता तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं आमच्या सोबत तर नाहीच पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाहीत तुम्हाला आयुष्यात काही देता नाही आलं एक सांगू का पंचेचाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं यांना पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्या थेंडले फक्त टी व्हीवरती बोलले आणि पुस्तकं वाचले याच्यातच यांनी यांचं आणि मर्दानगी गाजवली समाजाला यांना काय देता नाही आलं मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं तीन कोटी मराठा आरक्षणात घातलं मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅजेट जार घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचं सुद्धा गॅजेट घेतलं दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला आणि जे खरं सांगतो तुम्हाला पटून जा पोर आपल्याला मोठे करायचे नाव ठेवणार लेकर बाळ नाही मोठे करायचे आपले आपले लेकर बाळ आपल्याला मोठे करायला जे मिळालंय ना जे मिळालंय ना जे मिळालंय ना ते पण खूप मिळालंय गावाचे गावं निघायला लागले राहिलेले निकते समाधानी जा उताळं वागायचं नको उताळं वागायचं नको कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला मग लोक सगळंही मिळून द्यायनात आणि थोडं थोडं पण मिळून द्यायनात मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावत टाकून सगळ्यांच्या मुटक्यावर पाय दिलेत थोडं हुशारीने चला, खाताना विचार करा गरम गार झालाय नको बर समोर डुबल असं वागायला नको आपण दसरा मेळाव्याला जमतो सभाला जमतो अंतरवालीत जमतो मुंबईत जमतो मजा म्हणून नाही सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी सांगितलेला तुम्ही जपून ठेवायचा तरच मोठे होत नाही तर काय अर्थ नाही मस्त आलो बसला इकडं तिकडं फिरला झाडाखाली गेला पुन्हा सभात येऊन बसला मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं टंगळ मंगळ बंद करायची बावचाळ्याने वागायचं बंद करायचं लई समाज पुढं न्यायचा एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथून मराठ्यांनी यापुढं शासक बनायचं आणि प्रशासक पण मरा मराठ्यांनी डोकं लावून डोकं लावून हुशारीनं शासक बना प्रशासक बनवा शासक जर बनलात कोणाला मागायची गरज नाही पडणार शेतात काम करता करता घरात काम करता करता व्यवसाय करता करता शेतीचं काम करताना नोकऱ्या करताना शासक बनायचं डोक्यात राहू दे तुमच्यावरती दारिद्र्याचे दारिद्र्याचा आलेला गंज जर काढायचा असला तुम्हाला शासक बनावं लागणारे कुणी डोक्यावर हात फिरेला कुणी हातात हात दिला कुणी चहा पाजेला म्हणून आपण मोठे नाही होणार या दसऱ्याच्या निमित्तानं सांगतो